मॅडम, सध्या थंडी वाढत आहे, त्यामुळे आरोग्याच्या काय काय तक्रारी होऊ शकतात?
आता आपण बघतोच आहे की सध्या थंडी वाढलेली आहे, तापमानाचा पारा पण घसरत घसरत आहे. तर ॲक्च्युली आपण काय म्हणतो की हिवाळा हा ऋतू आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे, आरोग्यदायी आहे. पण ह्या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये जर विशेष काळजी घेतली गेली नाही तर मात्र हा ऋतू विविध आजारांना निमंत्रण देणारा देखील ठरू शकतो. मग यामध्ये प्रामुख्याने कोणकोणते विकार येतात? तर श्वसनाचे विकार हे प्रामुख्याने बळावतात. यामध्ये काय येईल तर सर्दी, खोकला, ताप, मग घशाला खवखव होणे किंवा घशाला सूज येणे, छातीमध्ये कफचं प्रमाण वाढणे, घरघर वाढणे, ब्रॉन्कायटिस म्हणजे फुफ्फुसांना सूज येणे किंवा दमा, दम्याच्या व्यक्तींना ज्यांना नव्याने काही दमा उद्भवू शकतो किंवा पूर्वीचे जे दम्याचे रुग्ण आहेत त्यांचं दम्याचं प्रमाणसुद्धा या कालावधीमध्ये वाढू शकतं. तसंच काही लोकांना सांध्याचे विकार देखील या ऋतूमध्ये उद्भवू शकतात. ज्यांना पूर्वीचे सांधेदुखी आहे किंवा पूर्वी चिकनगुनियासारखे काही आजार होऊन गेलेले आहेत तर अशा लोकांचे हे आजार बळावू शकतात. तसंच हिवाळ्याच्या ऋतूमध्ये थंड हवामान असतं, कोरडं हवामान असतं, त्यामुळं त्वचेच्या समस्या देखील उद्भवतात. त्वचेला खाज सुटणे म्हणा किंवा त्वचा कोरडी पडणे, एक्झिमा, सोरायसिस असे प्रकार देखील उद्भवू शकतात. हिवाळ्यामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश आपल्याला मिळत नाही, तर याच्यामुळं कदाचित आपल्याला व्हिटॅमिन डीची कमतरता उद्भवणे हे विकार उद्भवू शकतात किंवा अशा व्हिटॅमिन डीची कमतरता प्लस करता येईल का? तसेच हिवाळ्यामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश देखील आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता देखील उद्भवते. तसेच काही भावनिक विकार देखील होण्याची समस्या उद्भवते, ज्यामध्ये अकारण चिडचिड होणे, उगीचच निराश वाटणे किंवा मूड स्विंग होणे अशी लक्षणे व्यक्तींमध्ये उद्भवू शकतात.
आपण म्हटलं की दम्याचे किंवा चिकनगुनियासारखे आजार उद्भवू शकतात, तर ह्या संदर्भात काय प्रिकॉशन घेतले पाहिजे त्या रुग्णांनी? काळजी कुठल्या प्रकारची घेतली पाहिजे?
आता दम्याच्या रुग्णांनी किंवा
आपल्याला रेकॉर्डिंग शुगर, बीपी असणाऱ्या व्यक्तींनी किंवा हार्ट संदर्भात किंवा त्यांना काही पॅरालिसिस झालेलं असेल तर अशा कितपत व्यक्तींना थंडीविषयी हे करता येईल, आपल्याला प्रिकॉशन घेता येईल?
कसं असतं ना की ह्या हिवाळ्यामध्ये ह्या व्यक्तींना, म्हणजे ज्यांना ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीस आहे किंवा हार्टचे पूर्वीचे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर अशा व्यक्तींना अधिक काळजी घेण्याची गरज असते. त्याचं कारण आहे की जर डायबिटीस आहे तर आपल्या रक्तातली साखर वाढलेली असते. साखर वाढल्यामुळे ते रक्त अधिक घट्ट बनतं, चिकट बनतं. मग त्याच्यामुळे ते रक्तवाहिनीवरती जास्तीचं प्रेशर देतं, ताण देतं. अशामुळं ह्या रक्तवाहिनींवरच्या ताणामुळं ह्या रक्तवाहिनीला नुकसान पोहोचण्याचे चान्सेस जास्त असतात. जर काही एखाद्या पेशंटला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर थंड हवामानामुळं ह्या रक्तवाहिन्या आकुंचन पावून त्याचं ब्लड प्रेशर आणखीन वाढण्याचेही देखील चान्सेस असतात. मग तसंच जर व्यक्तीचं वजन जास्त असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर त्या वाढलेल्या कोलेस्ट्रॉलमुळं रक्तवाहिन्यांवरचा अतिरिक्त ताण वाढून रक्तवाहिन्यांचं नुकसान होऊन जर रक्ताची गुठळी बनली तर ती समजा हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये जर आढळली तर अशा व्यक्तींना हार्टअटॅक येण्याचे चान्सेस जास्त असतात. किंवा जर ती मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये अडकली तर पॅरालिसिसचा धोका अधिक संभवतो. त्यामुळं ह्या ऋतूमध्ये अशा व्यक्तींनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे.
आरोग्याच्या काळजी संदर्भात आपण काय संदेश देताल?
संदेश तर हाच राहील माझ्यातर्फे की लहानांपासून मोठ्यापर्यंत आपल्याला ज्यांना जे काही त्रास जाणवतात ह्या ऋतूमध्ये, तर त्यांनी आपल्या फॅमिली डॉक्टरशी संपर्क साधावा, जवळच्या क्लिनिकशी संपर्क साधावा आणि त्या डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं. पण ज्यांना कुणाला काही हार्टचे प्रॉब्लेम्स आहेत, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, वजन वाढले किंवा कोलेस्ट्रॉल वाढले, तर अशा व्यक्तींनी तुम्हाला काहीही मार्गदर्शन हवं असेल, आणखीन काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही माझ्याशी कधीही संपर्क करू शकता. आमचा पत्ता आणि फोन नंबर तुम्हाला खाली स्क्रीनवरती दिसतच आहे, तर तुम्ही माझ्याशी कधीही संपर्क करू शकता. धन्यवाद.